नमस्कार मैत्रिणींनो, मी sangita Mahajan स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर अशा पद्धतीचा जर तुम्हाला ड्रेस शिवायचा असेल तर तो कशा पद्धतीने तुम्ही कटिंग व स्टिचिंग करू शकता हे मी आज तुम्हाला शिकवते. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी पेपर एक घेतलेला आहे. पहिल्यांदा मी एक रेष आखून घेतलेली आहे, कारण ह्या रेषेच्या आतमध्ये आपल्याला मार्क म्हणजेच मार्किंग करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा जितकी मी मापे जी सांगत आहे ती या मापाने आहेत, पण मी तुम्हाला काय बदल करायचा आहे व तुमची मापे कशी घेऊ शकता हे तुम्हाला सांगते. तर तुमची जितकी शोल्डर असेल त्याचा निम्मा करून घ्या. निम्मा, अ, करून आता इथे आठ इंच आलेला आहे, त्याच्या खाली आपल्याला एक इंच श-, शोल्डर उतार द्यायचा आहे. हे सर्वांसाठी माप सेम आहे. आता जी घडीची साईड आहे तिकडं अडीच इंचला एक खूण करायची आहे व अशी तिरकी रेष आखून घ्यायची आहे. आता तुमची जितकी शोल्डर आलेली आहे त्याचा तुम्ही निम्मा भाग करून घेऊ शकता. आता मुंड्याचं माप टाकण्यासाठी काय करायचं आहे, तर मुंडा जो घेण्यासाठी छातीचा सहावा भाग घ्यायचा आहे. तर इथे छातीचा सहावा भाग साडेसहा आलेला आहे. तर साडेसहा प्लस त्यामध्ये जर तुमचा गळा पॅक असेल म्हणजे तीन इंचाच्या आतमध्ये गळा असेल तर तुम्हाला इथे एक इंच ॲड करायचा आहे. व, व जर तुमचा गळा पॅक नसेल म्हणजेच पाच इंचाच्या खाली जर माप असेल तर तुम्हाला त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचा आहे. म्हणजे साडेसहा प्लस अर्धा तर किती येईल, तर सात इंचला मी इथे आर-, मुंड्याचं माप घेतलेलं आहे. तर हे माप परफेक्ट निघतं, अशा पद्धतीने माप हे काढायचं असतं. तर आता जितकी तुम्हाला कंबरची उंची हवी आहे तितकं तुम्ही घेऊ शकता. मी इथे सोळा इंच घेतलेले आहे. तुमची जर उंची कमी असेल तर तुमच्या कमरेचं माप जितकं आलेलं आहे तितकं तुम्ही घेऊ शकता. आता पहिल्यांदा मी काय करते की आपली जी छाती आहे त्या छातीचा जो माप आहे ते मी आधी काढून घेते. तर छातीचं माप काढण्यासाठी काय करायचं, जितकी तुमची छाती आहे म्हणजे जर तुमची छाती बत्तीस असेल तर त्यामध्ये तीन पॉईंट पंच्याहत्तर हे लूजिंग ॲड करा, त्याचा चौथा भाग करावा, जे आलेलं मार्क आहे ते इथे तुम्ही अशा पद्धतीने मार्क देऊ शकता. आता इथे छाती अडतीस होती, त्यामध्ये तीन पॉईंट पंच्याहत्तर मी ॲड केलेला आहे, त्याचा चौथा भाग जो आहे तो घेतलेला आहे म्हणजे दहा पॉईंट सहा आलेला आहे व मी इथे खून करून त्याच्यासमोर एक इंच मार्किंग केलेलं आहे. म्हणजेच की त्यामध्ये लूजिंग ॲड करणं हे महत्त्वाचं आहे. तर कमरेला वरती छातीला आपल्याला तीन पॉईंट पंच्याहत्तर लूजिंग बास होतं व कमरेला जे आहे ते तीन इंच फक्त लूजिंग घ्यायचं आहे. म्हणजेच जर कंबर अठ्ठावीस असेल तर अठ्ठावीस प्लस तीन म्हणजेच एकतीस इंच कंबरेचा पूर्ण माप येईल, त्याचा चौथा भाग करून तुम्ही लूजिंग सहित इथे कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे व त्याच्यासमोर एक इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे फक्त मी खून करून दाखवते, पण हे मार्क आपल्याला नंतर टाकायचं आहे. फक्त तुम्हाला हे मार्क कसं घ्यायचं आहे ते मी इथे दाखवलेलं आहे, कारण आपल्याला, अ, खालीही आपल्याला, अ, प्रिन्सचा आकार द्यायचा आहे, त्यामुळे हे मार्किंग फिक्स होणार नाही, कमरेचं छातीचं माप बरोबर असेल. तर आता इथे शोल्डरचं माप घ्यायचं आहे. तर शोल्डर तयार तुम्हाला किती हवी आहे, तयार रेडी शोल्डरवरून तुम्हाला माप टाकता येतं. तर इथे साडेतीन इंच जर मला तयार शोल्डर हवे असेल तर उरलेला गळ्याची रुंदी जितकी आहे तितकी मी इथे टाकणार आहे. तर मला शोल्डर साडेतीन म्हणजे सहा इंच मी इथे शोल्डर घेतलेले आहे. साडेतीन इंचला मी आधी खूण करून घेतली, उरलेली गळा रुंदी टाकलेली आहे. म्हणजेच टोटल माझं जे आलेलं आहे ते साडेतीन व तीन म्हणजे साडेसहा इंच मी शोल्डर घेतलेली आहे. आता इथून आपल्याला गळ्याचा जो तिरका भाग दिसतो आहे तिथून गळा उंची प्लस अर्धा इंच घ्यायचा आहे. म्हणजेच इथे साडेसहा इंच गळ्याची उंची घेतलेली आहे व आता गळ्याची रुंदी जितकी आलेली आहे तितकं घेऊन आपण आकार द्यायचा आहे. आता इथून पहा, आपण तिरका आकार दिला होता मुंड्याचं माप काढण्यासाठी, आता सरळ करून घ्यायचा आहे व त्याच्या खाली पाव इंच आकार वाढवायचा आहे व तोही सरळ करून रेष घ्यायची आहे. आता हा सर्व आकार जो आहे तो मायनस होणार आहे, म्हणजेच कटिंग होऊन जाणार आहे. तर इथून खाली जो मुंड्याचं माप पडलेलं आहे ते अगदी परफेक्ट पडेल, कुठेही क्रीज येणार नाही किंवा मुंडा कमी जास्त होऊन चुनी येणार नाही. तर आता पाठीमागचा आकार देण्यासाठी आपल्याला एक इंच लागतं व समोरचा आकार देण्यासाठी आपल्याला पाऊण इंच मुंड्याचा आकार देण्यासाठी घ्यायचं असतं. तर आता मी समोरच्या आकारासाठी शोल्डरचा जो मुंड्याचा आकार आहे त्याचा मध्य घेऊन पाव इंच बाहेरच्या आतल्या साईडला वाढवून घेतलेला आहे व आता समोरचा आकार देत आहे. समोरचा आकार हा अशा पद्धतीचा असेल व पाठीमागचा जो आकार आहे तो एक फक्त एक इंचाचा पा एक पॉईंटचा फरक येऊन अशा पद्धतीने पाठीमागचा आकार असेल, कारण एक इंच व पाऊण इंच इतकंच आपलं आकार आहे. तर आता हे मार्किंग तयार झालेलं आहे. आता आपल्याला प्रिन्स कट करायचा आहे, म्हणजे समोरच्या भागाला प्रिन्स आकार द्यायचा आहे. तो कसा काढायचा तेही तुम्हाला सांगते. तर पहिल्यांदा जितके आपलं माप आलेलं आहे तिथून आपल्याला शोल्डर टू अपेक्स दहा इंच आलेला आहे, म्हणजेच शोल्डर ते तुमचा मिडल पॉईंट जो आहे बस्टचा तो घ्यायचा आहे. तर ते दहा इंचाला खूण करून घ्यायचं आहे. तर आता अपेक्स टू अपेक्स तो किती आलेला आहे तर तो आठ इंच आलेला आहे, म्हणून मी इथे चार इंचाला एक खूण करून घेतलेली आहे. व त्याच्या खाली म्हणजे शेवटच्या लाईनला अर्धा इंच कमी साडेतीन इंचाला खूण करून घेतलेली आहे.
इथे आपण एक खूण करून घ्यायची आहे व आपल्याला एक तिरकी रेष आखून घ्यायची आहे.
व आता मी अशा पद्धतीने तिरकी रेष आखलेली आहे. तर टक्स किती घ्यायचा आहे, तर टक्स मी इथे जो आहे तो तीन इंचाचा घेत आहे, कारण छाती जी आहे ती अडतीसच्या पुढे आहे, त्यासाठी मी इथे टक्स जो घेतलेला आहे तो तीन इंचाचा घेतलेला आहे. तर आता आपल्याला पहा कमरेचं माप कसं वाढवावं लागेल, कारण टक्स हा मायनस झाला की आपल्याला तीन इंच ॲड करायचा आहे, म्हणून इथे आपण तीन इंच वाढवून अशा पद्धतीने आकार जोडणार आहोत. मी मगाचं माप सांगितलं होतं ते फक्त मी तुम्हाला समजण्यासाठी अशा पद्धतीने आपण तुम्ही टक्स न देता घेतला तर तशा पद्धतीने करू शकता. पण जर तुम्हाला प्रिन्स घ्यायचा असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने तीन इंच ॲड करून म्हणजे जितका टक्स आहे तितकं तुम्हाला समोरच्या बाजूला वाढवून घ्यावं लागेल. आता जितका टक्स आहे त्याचा निम्मा भाग इथे घ्यायचा आहे व त्याच्यावरती त्याचा निम्मा भाग घ्यायचा आहे, म्हणजेच किती तर दीड इंच व त्याच्यावरती दीड इंचाचा पाऊण इंच अशा पद्धतीने माप घेतलेला आहे व सरळ एक तिरकी रेषा आखलेली आहे. आता इथे जे मार्क घ्यायचं आहे ते दीड इंचाला खूण करून पुन्हा एक रेषा आखून घ्यायची आहे. आता ही रेष मोजून घ्यायची आहे, म्हणजेच ही जितकी आलेली आहे तितकीच ही रेष घ्यायची आहे व जितका वाढलेला माप आहे तो आपल्याला इथे त्याच्या डबल कमी करायचा आहे, म्हणजेच अशा पद्धतीने तिरका आकार येऊन जाईल. आता जो अर्धा इंच आपण मार्क केलेला आहे तोच अर्धा इंच इकडच्या साईडलाही कमी करून घेतलेला आहे व तोच अर्धा इंच इथल्या साईडला एक मार्क करून सरळ रेषा आखून घेतलेली आहे. आता जशी पट्टी व्यवस्थित बसत आहे तशाच पद्धतीने रेषा आखून घ्यायची आहे. हे तीन मार्क करणे खूप महत्त्वाचं आहे. आता इथून आपण जो आकार दिला होता दीड इंच सोडून इथेही आपल्याला एक मार्क अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे व आता इथे आपल्याला आकार द्यायचा आहे. तर ह्याने काय होईल की आपला हा टक्स जो आहे तो मायनस होईल. आता आपल्याला एकदा रेषा चेक करून घ्यायच्या आहेत की ते मार्किंग आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर आता इथे पहा याचा मध्य करून घेतला, म्हणजे सहा इंचाचा मध्य करून जी खालची लाईन आहे तिथं आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे व अशा पद्धतीने प्रिन्सचा आकार देऊन घेतलेला आहे. थोडंसं जरी अवघड वाटत असलं तर पण मापे अगदी परफेक्ट जशी रेडीमेड ड्रेसची मापे असतात त्याच पद्धतीची ड्रेसची मापे आहेत, त्यामुळे समजून घेण्याचा प्रयत्न करा. आता हा आपला पोर्शन जो आहे तो मायनस होणार आहे, पण त्याच्यासाठी पूर्ण हा मायनस होणार म्हणजेच कटिंग होणार आहे. आपला आर्मोलला पुढे टक्स येतो, पण तो टक्स जो आहे तो डायरेक्ट आपण मायनस करत आहोत. आता इथे पहा उंची जितकी आपल्याला हवी आहे तितकी आता उंची आलेली आहे. आता मी इथे कटिंग करून घेत आहे. कटिंग करण्यासाठी पहिल्यांदा जसं आपण मार्किंग करून घेतलेलं आहे त्या पद्धतीने आकार काढून घ्यायचा आहे. प्रिन्स कटोरी ही अशाच पद्धतीने असते. आता साईडचा भाग कट करून घेते, कारण आपण जितकं वाढवलेलं होतं तीन इंच तो आपण आता पार्ट काढून घेतलेला आहे. आता हा समोरचा पार्ट जो आहे तोही कटिंग करून घेते.
म्हणजेच तुम्हाला गळ्याला जसा आकार द्यायचा आहे तुम्ही इथे देऊ शकता. फक्त तुम्हाला तयार शोल्डर किती हवी आहे त्याच्यावरून तुमचं गळ्याचं माप पडणार आहे. मी थोडक्यात समजून सांगत आहे. डिटेलमध्ये जर तुम्हाला शिकायचं असेल तर व्हिडिओ खूप मोठे होतील, मग व्हिडिओ मोठे झाले की ते पाहायचं होत नाही, त्यासाठी मी पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला शिकवू शकत नाही. अशा पद्धतीने आता मी पाठीमागचा भाग काढून घेत आहे. तर पाठीमागचा भाग काढण्यासाठी पहिल्यांदा सरळ रेष आखून घ्यायची आहे. आता इथून आपल्याला जो आहे तो आपली जितकी शोल्डर आली होती तितकीच घ्यायची आहे. आता पहा इथेही आपल्याला पहिल्यांदा शोल्डरचा निम्मा करून घ्यायचा आहे. म्हणजेच माझी जी माझ्या कस्टमरची जी शोल्डर होती ती आठ इंच म्हणजे सोळा इंच आली होती, त्याचा निम्मा भाग करून घेतलेला आहे मी. एक इंच उतार घेतलेला आहे, इथून अडीच इंच घेतलेला आहे व इथून आता तिरकी रेष जी अडीच व एक इंच उतार आहे त्याची मी तिरका रेष आखून घेतलेली आहे. हे सर्वांच्यासाठी सेम माप असेल, याच्यामध्ये काही फरक होणार नाही. तर आता छातीचा जो सहावा भाग आहे तो मी इथे घेत आहे. तर साडेसहा इंच छातीचा सहावा भाग आलेला आहे, तो आपल्याला मुंड्याचं माप झालेलं आहे. तर छातीचा सहावा भाग प्लस त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून घेतलेला आहे मी. आता इथून आपल्याला तयार शोल्डर जितकी पा समोरच्या भागाला ठेवली होती तितकीच मी इथे ठेवत आहे साडेसहा इंच. आता साडेसहा इंच जिथे खूण केलेली आहे तिथून मी सरळ रेष आखून घेत आहे. आता इथून आपल्याला आर्मोलचा म्हणजेच मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर पाठीमागच्या आकाराला आपण एक इंच मार्किंग करून घेत आहोत इथे व आता इथे फ्रेंच काऊने मी आकार देत आहे. आता इथे गळा जितका हवा आहे तितके तितका इथे ठेवू शकता. तर गळा पहा इथे मी आठ इंचाचा घेतलेला आहे व जितकी गळा रुंदी आलेली आहे तितकी मी म्हणजे साडेतीन इंच शोल्डर जी तयार आहे ती सोडायची आहे, म्हणजेच ती पट्टी सोडून आपल्याला गळ्याचा इथे आकार द्यायचा आहे. तर गळा असा हवा हवा आहे तर मी अशा पद्धतीने आकार इथे गळ्याचा देत आहे. आता इथे छातीचं माप जे आहे ते लुजिंग सहित म्हणजेच किती, तर छाती इथे एकोणचाळीस आली होती प्लस त्यामध्ये तीन पॉईंट पंच्याहत्तर मी ॲड केलेलं आहे. तर त्याचा जे माप आलेलं आहे त्याचा चौथा भाग म्हणजेच दहा इंच वरती सहा रेषा अशा पद्धतीने माप आलेला आहे चौथा भाग व त्याच्यासमोर मी एक इंच मार्जिन दिलेलं आहे. मार्जिन हे जास्त द्यायचं नाही, त्यामुळे ड्रेस फिटिंगचे व्यवस्थित बसत नाही. जितके ड्रेस असतील त्याला मार्जिन फक्त तुम्ही एक इंच ठेवू शकता. रेडीमेड ड्रेस तुम्ही पाहू शकता तर त्याला मार्जिन फक्त पाव इंचाचं असतं, पाऊण इंचाचं असतं, त्यामुळे त्यांचे ड्रेस अगदी परफेक्ट व व्यवस्थित बसतात. जितकी तुम्ही मार्जिन जास्त द्याल तितकं तुमचं फिनिशिंग खराब होणार आहे. त्यासाठी मार्जिन जे आहे म्हणजे लुजिंग आपण जे लुजिंग दीड इंच दोन इंच देतो हे देणं चुकीचं आहे. फक्त एक इंच तुम्ही इथे ॲड करू शकता अशा पद्धतीने.
मी रेषा आखून घेते. कमरेचाही तशाच पद्धतीने कंबर पूर्ण त्यामध्ये तीन इंच ॲड केलेला आहे, त्याचा चौथा भाग घेतलेला आहे व मी मार्क केलेला आहे. आता मी इथे सरळ रेष आखून घेत आहे. आता इथे आपल्याला अर्धा इंच कमी करायचा आहे, कारण पाठीमागचा भाग हा आठ इंच आहे, सात इंचाच्या पुढे गेलेला आहे. त्यासाठी वरून आपल्याला अर्धा इंच कमी करावं लागेल. समोरच्या भागाला भागाला आपण फक्त पाव इंच कमी केलं होतं. तर पाठीमागं जर गळा तुमचा जास्त डीप असेल तर तुम्हाला इथे अर्धा इंच कमी करणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुमचा गळा अगदी फिटिंगचा बसणार नाही. जर तुम्ही तसंच ठेवला तर गळ्यामध्ये ड्रेस लूज होतो. तर आता मी इथून सरळ रेष जसं मी मार्किंग केलं आहे तशा पद्धतीने कटिंग करून पेपर घेत आहे. आता आपला पाठीमागचा व समोरचा भाग दोन्हीही कटिंग करून झालेले आहेत. आता एकदा फक्त आपण जी उंची आहे ती चेक करून घ्यायची आहे. तर उंची अर्धा इंच जास्त झालेली आहे, तर मी ते उंची जितकी आहे तितकं मी आकार देते व कट करून घेते. आता मी कापड घेतलेलं आहे इथे. आता इथे पहा, अशा पद्धतीचं साडीचं कापड घेतलेलं आहे मी. हे जे आहे ते अस्तर वापरणार आहे मी, कारण शायनिंगचं मी हे कापड मीशोवरून मागवलेलं आहे. ते अस्तर चांगलं हवं होतं व टिकाऊ हवं होतं, त्यासाठी मी हे अस्तर मागवलेलं आहे. जे पार्ट मी आता जे कट केलेले आहेत ते मी ठेवून अशा पद्धतीने सर्व बाजूनी आकार देऊन मी कट करून घेत आहे. पहा, समोरचा गळा बॅक बाजूला घडीच्या वरती ठेवलेला आहे व आकार देत आहे. आता इथे थोडासा आकार पाव इंच वाढवून मी आकार दिलेला आहे, कारण आपलं स्टिचिंगमध्ये ते जाणार आहे, त्यासाठी मी किंचित थोडंसं जेवढं शिलाईला जाणार आहे तेवढंच मी वाढवून आकार दिलेला आहे. आता कटिंग करून घ्यायचं आहे. जसं ज्या पद्धतीने आपण कट आकार दिलेला आहे त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. आता हे अस्तर आहे ते मी डबल डबल काढून घेणार आहे, कारण एक मी ब्लाऊज जे आपलं मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती डायरेक्ट अटॅच करणार आहे व एक जे आहे ते अस्तर म्हणून वापरणार आहे. तर असे मी सर्व डबल डबल पीस काढणार आहे, फक्त समोरच्या भागाचे, पाठीमागचा एकच पीस मी घेणार आहे. तर आता हे पहा, हे साडीचा पदर आहे. पदराला जो वरचा भाग बनवायचा आहे तो पदराचा बनवायचा आहे, तर त्यासाठी मी हा साडीचा पदरामध्ये पाठीमागचा व समोरचा भाग काढून घेत आहे.
आता हा आकार मी अशा पद्धतीने जिथे ॲडजस्ट होत आहे तिथे मी ठेवून मी ॲडजस्ट करत आहे, पण आपल्याला पॅकच काढावा लागेल. इथे आपल्याला घडीच्या साईडलाच काढावा लागेल, दोन भाग करून चालणार नाहीत कारण ब्लाऊज नाही आहे, पुढच्या बाजूला हुक करायचे नाही आहेत, तर पॅक बाजू आहे त्यासाठी मी घडीच्या बाजूलाच हा भाग काढून घेईन. तर आता हा झाला. आता आपल्याला एक पार्ट राहिलेला आहे, तोही मी इथे अशा पद्धतीने काढून घेत आहे. आता माझे हे समोरच्या भागाचे कटिंग व पाठीमागच्या भागाचे कटिंग झालेलं आहे. आता मुंड्याचा आकार मोजलेला आहे. आता आपण इथे हा ऐंशी बाय चाळीसचे दोन पीस घेतलेले आहेत आणि हा मी घेरसाठी वापरणार आहे. उंची आता जितकी हवी आहे तर आता मला इथे उंची चाळीस इंच घेतलेली आहे, कारण बेचाळीस उंची हवी आहे. अस्तरची उंची दोन इंच कमी घ्यायची आहे. आता पहा मी आता जे सर्व पार्ट आहेत ते मी अशा पद्धतीने अस्तर टच करून घेत आहे. एक एक पार्टला म्हणजे समोरच्या बाजूला फक्त अशा पद्धतीने अस्तर टच करून घ्यायचं आहे, कारण मी हे ते डबल अस्तर लावणार आहे. म्हणजेच याला एक अस्तर व दुसरं जे आहे ते दुसरं एक अस्तर, म्हणजे शिलाई कुठेही दिसता कामा नये अशा पद्धतीने हे स्टिचिंग जसं रेडीमेड ड्रेस असतात त्याच पद्धतीने ड्रेस शिवला जाईल. आधी मी इथे अस्तर टच करून घेतलेला आहे, सर्व बाजूला सर्व पार्टला अस्तर टच करून घेतलेला आहे. आता हा पहा गळ्याची साईड आहे. गळ्याच्या साईडलाही मी एक पार्ट घेऊन अस्तर जसा गळा आहे त्याच पद्धतीने फक्त मी अस्तरला सर्व बाजूंनी टिपा मारून घेणार आहे. टाचण्या लावून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे कापड तुमचं इकडे इकडे सरकणार नाही. आता सर्व बाजूंनी टिपा मारून घ्यायच्या आहेत. आता पहा एक्स्ट्राचं मी अस्तर काढलं होतं ते मी अशा पद्धतीने ठेवत आहे व त्याला पलटी करून घ्यायचं आहे. म्हणजेच मी आता ह्याला कॅनव्हास लावलेला नाही, कारण कापड आता आपलं ऑलरेडी जाड झालेलं आहे, कारण आपण एक अस्तर लावून घेतलेला आहे. आता जसा गळा आपला आहे त्या पद्धतीने टीप मारायची आहे व एक दाब टीप मारून आपल्याला अस्तर घ्यायचं आहे. म्हणजेच आता हे टीप मारलेलं आहे, जसा आकार आहे तशा पद्धतीने टीप मारून घेतलेला आहे.
डबल टीप घ्या, कारण साडीचं कापड आहे, थोडंसं जरी कपडा कमी जास्त झाला तरी तुमचं कापड इथे उसवण्याची शक्यता असते. त्यासाठी शिलाई मारताना नेहमी अगदी व्यवस्थित व माया राहील अशा पद्धतीने थोडीशी शिलाई मारा. एकदम कडेने जर टीप मारलात तर तुमचं कापड उसवण्याची शक्यता असते, त्यामुळे टीप व्यवस्थित मारण्याचा प्रयत्न करा. आता इथे थोडीशी कात्री मारून घ्या, त्यामुळे तुमचं जो आकार आहे तो अगदी व्यवस्थित व परफेक्ट येईल. आता इथे अशा पद्धतीने पलटी करून अस्तरच्या साईडला दाब टीप येईल अशा पद्धतीने टीप मारत जायचं आहे. त्यामुळे काय होईल की तुमचं कापड जे आहे ते वरती दिसणार नाही व अगदी व्यवस्थित फिनिशिंग सारखं तुमचं इथे गळा दिसेल. आता हा समोरचा भाग आपला तयार झालेला आहे. आता इथूनही तुम्ही एक टीप मारू शकता, पण ही टीप आपण नंतर घ्यायची आहे, कारण एका साईडला टीप घेऊ शकता. पाठीमागचा आकार कशा पद्धतीने घ्यायचा आहे तेही तुम्हाला सांगते, मग त्यावेळेला आपल्याला शोल्डर जोडायचे आहे. इथे टीप ही मारू शकता किंवा फक्त इस्त्री केलात तरी तुम्हाला टीप नको असेल तर तुम्ही इथे इस्त्री करून सोडलात तरीही चालेल. आता एक पार्ट उचलायचा आहे, त्याच्यावरती समोरचा भाग अटॅच करायचा आहे, म्हणजे समोरच्या भागाचा समोरच्या भागाला पार्ट व पाठी जी अस्तर आहे ते अस्तरच्या साईडला अस्तर लावायचं आहे, म्हणजेच तुमची टीप आतल्या साईडला जाईल, दिसणार नाही. तर आता इथे मी समोरच्या बाजूला समोरचा भाग जोडून घेत आहे. हा अगदी व्यवस्थित आपला पार्ट जोडलेला आहे, कुठेही कमी जास्त झालेला नाही. आता मी आणखीन एक टीप घेते, कारण आपल्याला कापड शक्यतो करून उसवू नये ह्याच्यासाठी काळजी घ्यायची असते. आता हा दुसरा पार्टलाही मी अशाच पद्धतीने अटॅच करत आहे अस्तर, सॉरी कापड. पहा कटिंग किती परफेक्ट आलेलं आहे, इथे पाहू शकता, कुठेही कमी जास्त होत नाही, अगदी परफेक्ट कटिंग आलेलं आहे. आता हा समोर आता अस्तरच्या साईडने टीप मारून घेऊया. अस्तरला अस्तर अटॅच करायचं आहे. त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने आपण समोरचा भाग जोडलेला आहे त्याच पद्धतीने अस्तरचाही भाग जोडून दोन्ही घ्यायचे आहेत. आता दुसरा पार्ट घेऊन आपण अस्तर जो आहे तो अस्तर अटॅच करायचा आहे व जोडून घ्यायचा आहे. तो आता झालेला आहे पार्ट जोडून. आता मी पाठीमागच्या पार्टला जो आहे तो अस्तर ठेवलेला आहे, म्हणजेच सरळ कापड त्याच्यावरती अस्तर ठेवून मी अशा पद्धतीने पलटी करून घेत आहे.
जसा गळा आहे तशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. कॅनव्हास मा-, घालण्याची गरज नाही, कारण खालच्या साईडला आपण कॅनव्हास मेन अस्तर डबल लावलेलं आहे, त्यासाठी ते आधीच आपलं व्यवस्थित फिनिशिंगचं कापड तयार झालेलं आहे. तर आता इथे मी जसा आकार आहे तशा पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे. आता पलटी करून घेत आहे. आता इथे आपल्याला ज्या वेळेला टीप मारायची असते त्याच्या आधी आपल्याला शोल्डर अटॅच करायचे आहे, कारण आपल्याला टीप दिसायला नको आहे, त्यासाठी अशा पद्धतीने शोल्डर अटॅच करायचे आहे. म्हणजेच पाठीमागची व समोरची दोन्हीही टिपा दिसणार नाहीत. तर कसं करायचे आहे, तर सरळ बाजूवरती सरळ बाजू ठेवायची आहे व अस्तर जे आहे ते पलटी करायचं आहे व इथून आपल्याला पलटी करायचं आहे. त्यामुळे आपलं जे आहे ते टीप अगदी व्यवस्थित व फिनिशिंगची पाठीमागं व समोरही दिसेल, कुठेही तुम्हाला टीप मारलेली दिसणार नाही. तर आता गळ्याला जसा आकार आहे त्या पद्धतीने तुम्ही पुन्हा एकदा एक टीप मारून घेऊ शकता किंवा तुम्ही नुसतंच अशा पद्धतीने सोडलात तरीही काही हरकत नाही. तर आता हे पार्ट गळ्याचा पूर्ण झालेला आहे. तर सर्व बाजूने मी टीप मारून घेते. आता जे अस्तर आहे म्हणजेच खालच्या आकारचं जे अस्तर आहे त्याला मी चुन्या मारून घेत आहे. सॅटिनचं कापड असल्यामुळे खूप सुंदर चुन्या येत आहेत इथे. आता एकदा चेक करायचं आहे की आपलं जे कापड आहे तेवढं आहे का कमी जास्त आहे, तर तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. एखादी चुनी कमी झाली असेल तर तुम्ही वाढवू शकता, जास्त झाली असेल तर चुनीमध्ये खपवू शकता. हे दोन प्रकार आहेत आपल्याला करता येतात. आता जे आपलं मेन फॅब्रिक म्हणजेच आपलं जे साडीचं कापड आहे त्याला मी अशा पद्धतीने चुन्या मारून घेत आहे. एकसारख्या चुन्या व्यवस्थित, एक चून ही आधीच्या चुनीमध्ये ॲड झाली पाहिजे अशा पद्धतीने चुनी मारायची आहे. म्हणजेच आपल्या चुन्या अगदी व्यवस्थित बसतील, प्लेटा व्यवस्थित येतील, अशा पद्धतीने चुन्या सर्व मी मारून घेत आहे इथे. तर आता ह्या चुन्या मारून झाले की एकदा प्रेस करून घ्यायचं आहे, कारण प्रेस केलं म्हणजे तुमची चुनी जशी आहे तशाच पद्धतीने चुनी टिकून राहते. त्यासाठी एकदा जर तुमचं प्रेस करून घेतला म्हणजे तुमचं कापड सुंदर दिसून जातं. आता हे भाई आहे तर भाई मी अशा पद्धतीने पलटी करून घेत आहे व ही ही भाई जी आहे ती दाबटीप मारून पलटी करून पुन्हा आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. आता मी आता ही बाही अटॅच करून घेत आहे, म्हणजे समोरच्या बाजूला समोरचा आकार घेऊन मी इथे बाही अटॅच करत आहे करत आहे. बघा तुमचं मार्किंग किती सुंदर आहे पहा, की कुठेही कमी जास्त होत नाही. तर इथे मी एखाद चुनी हवी होती, तर मी किंचित चुन्या दोन तीनच घेतलेल्या आहेत, कारण जास्त चुन्या घेतलेल्या नाहीत. ऑर्गेन्झा कापड असल्यामुळे जास्त फुगतात चुन्या, म्हणून मी तेवढ्याच छोट्याशा चुन्या घेतलेल्या आहेत. आता मी इथे फिटिंग एकाच साईडने फिटिंग टाकणार आहे. दुसरी साईड आहे ती आपली खालचा घेर जोडल्यावरती आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं आहे. पहा, अगदी परफेक्ट माप आलेलं आहे. आता मी खालच्या साईडला जे आहे ते खालच्या साईडने ही टीप मारून अस्तर जे आहे ते एका साईडने म्हणजेच अस्तरच्या साईडने अस्तर अटॅच करायचं आहे. पहा, मी चुन्या जोडताना कशा पद्धतीने म्हणजेच खालचा घेर जोडताना कसं केलेलं आहे, कव्हर टिप कशी मारलेली आहे पुन्हा एकदा पाहू शकता. अस्तरच्या साईडला अस्तर मी अटॅच करत आहे. अस्तर जे आहे ते वरच्या म्हणजे जसा आपला वरचा भाग आहे त्या साईडला अस्तर आहे व खालच्या साईडला चुन्या आहेत, अशा पद्धतीने मी अस्तर जोडून घेत आहे. कारण ही आपण जे टीप मारणार आहोत ती ही टीप आपल्याला दिसायला नको, त्यासाठी मी अशा पद्धतीने अटॅच केलेलं आहे. आता मेन फॅब्रिक म्हणजे जे साडीचं कापड आहे त्याला मी जे आपलं मेन वरचा भाग आहे त्याला मी त्याच्यावरतीच अटॅच केलेला आहे. म्हणजे अस्तरवरती अस्तर, साडीच्या कपड्यावरती साडीचं कापड, अशा पद्धतीने मी इथे चुन्या अटॅच करत आहे. आता दोन्हीही आपले अस्तरही आहेत ती जोडून झालेले आहेत. एखाद दुसरी चुनी ॲडजस्ट करावी लागत असेल तर तुम्ही ते ॲडजस्ट करून घेऊ शकता किंवा पहिल्यांदाच चेक करून घेऊ शकता. आता माझं बरोबर पुरलेलं आहे. एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते मी इथे कट करून घेत आहे, कारण जास्तच आपल्याला तिथे जास्तच कपडा रा-, राहिला तर व्यवस्थित दिसणार नाही, त्यासाठी मी इथे हे करत आहे. आता इथे मी दाब टीप घेत आहे. दाब टीप ही फक्त अस्तरवरती आली पाहिजे अशा पद्धतीने मी इथे दाब टीप घेत आहे. जर तुम्ही मेन फॅब्रिकवर घेतला तर तुमची दाब टीप दिसून येईल, त्यासाठी मी फक्त अस्तरवरतीच दाब टीप घेतलेली आहे. पहा, आपला ड्रेस इथे तयार झालेला आहे. आता मी साईडची टीप मारून घेते. किती सुंदर थोड्या वेळात हा ड्रेस तयार झालेला आहे, पाहू शकता. अगदी परफेक्ट माप आहेत. तुम्ही फक्त तुमच्या मापात बदल करा, ह्याच पद्धतीने मापे टाका व तुम्ही ड्रेस तुमचा शिवू शकता. आता मी इथेपर्यंतच फक्त मी फिटिंगचं माप टाकलेलं आहे. इथून अस्तर अस्तरलाच्या साईडला जोडलेलं आहे व मेन फॅब्रिक मेन फॅब्रिकला जोडलेलं आहे, म्हणजे साडीचं कापड साडीच्या कपड्याला जोडलेलं आहे, अस्तरच्या साईडला अस्तरचं कापड जोडलेलं आहे व डबल टीप घातलेली आहे, कारण कापड उसू नये ही मी जास्त काळजी घेत असते. आता अशा पद्धतीने आपला हा ड्रेस जो आहे तो तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे नवनवे व्हिडिओ तुम्हाला मिळतील व पूर्ण पद्धतीने मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेन. पाहू शकता किती सुंदर फिनिशिंगचा ड्रेस तयार झालेला आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा.